बातमी बातमी आहे आहे मोबाईल वापरणाऱ्यांसाठी आनंदाची कारण मोबाईल रिचार्ज साठी पैसे तुम्हाला मोजावे लागणार नाहीत कारण दहा रुपयांपासून टॉपअप प्लॅन उपलब्ध होणार आहे तर कॉलिंग आणि एस एम एस साठी ही वेगळा स्पेशल प्लॅन मिळणार आहे मोबाईल कंपन्यांच्या मनमानीला चाप लावत ट्रायने नवे नियम लागू केलेत या क्षणाची अतिशय महत्वाची बातमी आपण पाहतोय तर वॉईस आणि एसएमएस पॅक वेगळे मिळणार आहेत ग्राहकांना केवळ अत्यावश्यक सेवांसाठी पेमेंटचा पर्याय असेल स्पेशल टॅरिफ व्हाउचरची मर्यादा नव्वद वरून आता तीनशे पासष्ट दिवसांवर आली आहे दहा रुपयांचे टॉपअप वाउचर मिळणार आहे सिम कार्ड वापरणाऱ्यांना सर्वाधिक फायदा होणार आहे